का आमच्या अण्णा चौकाला उभा करा. म्हणजे तुमचं चेअरमन कोणी सांगा. आम्ही त्यांना सांगितलं आम्ही एकवीस एकवीस चेअरमन आहे, कोणाला आम्हाला चेअरमन पाहिजे? आमच्यात कोणी म्हणाला मी चेअरमन, मी चेअरमन, मी चेअरमन, कोणी नाही म्हणाला. आणि असं चुकीचं बोलायचं आणि दुसरं सांगायचं मी तुम्हाला फार पैसे देणार आहे, पाचशे कोटी देणार आहे, हजार कोटी देणार आहे. कशाला? रस्ते करायला, झाडं लावायला. अहो हे तुम्ही मागच करायला पाहिजे होतं. पंचवीस तीस वर्ष ह्या भागातल्या लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं, मतं दिली, तुम्हाला आमदार केलं, मंत्री केलं, काय तो म्हणजे उपमुख्यमंत्री केलं. काय तुम्ही केलं त्या आहे का दुधाला भाव? सांगा मला. एक्क्याण्णव ब्याण्णव साली मी आता आमच्या काही मंडळीने उल्लेख केला, सहाशे रुपये भाव दिला. कसा दिला? त्यावेळेला प्रचंड ऊस झाला होता. शेतकरी आम्हाला घरात म्हणजे ऑफिसमधून बाहेर निघू देत नव्हते की यांना काही करा, आमचा ऊस तोडून वावरातून बाहेर करा, ऊस तोडून टाकायला पैसे नाही, कुठं ऊ टाकायला कुठं तर सोय नाही, आम्हाला पैसे देऊ नका पण आमच्या वावरात ऊस बाहेर काढा. आम्हाला वाईट वाटलं. पवारसाहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते. पवारसाहेबांच्याकडे आम्ही भेटलो. साहेब म्हणलं त्या लोकांचा ऊस वावरात उभा राहिला तर शासनाला नुकसान भरपाई द्यावी लागेल, आपण असं करूया, आम्ही तो ऊस गाळतो. तो ऊस गाळण्यासाठी जो ज्यादा खर्च येईल बा अंतराचा खर्च येईल तेवढे पैसे सरकारनं आम्हाला द्यावे, आमच्या जे रिकव्हरीचं नुकसान होईल तेवढं रिकव्हरीचं नुकसान शासनानं आम्हाला द्यावं. त्या तुमचं ऊसाचे नुकसान भरपाई देण्यापेक्षा ही नुकसान भरपाई अल्प तुमची असेल. साहेबांनी मान्य केलं, पत्रव्यवहार झाला, आम्ही सुरू केलं. त्या ऊसवाल्यांना सांगितलं आमच्याकडे पन्नास टक्के वाहन आहेत, यंत्रणा आहे, तुम्ही ऊस तोडायचा, आम्ही आयते वेळी वाहनं उभी करू आणि ते वाहनं तुम्ही भरून द्यायची. आणि अशा पद्धतीनं तो कारखाना तो त्यावेळेसच्या कारखाना मार्चमध्ये चालवला, एप्रिलमध्ये चालवला, जूनमध्ये चालवला, जुलैच्या पहिल्या आठवड्यात चालवला. तो पट कशी झालं, साखरेचा भाव चांगला निघाला. आम्ही हिशेबाला बसलो, मंत्रिसभेची मिटिंग झाली, आम्ही मिटिंगला होतो. साहेब पूर्ण चालले होते. साहेबांना म्हणलं साहेब उद्या भेटायचं आहे मला. म्हणजे किती वेळ लागेल? म्हणजे साहेब पंधरा मिनिटं लागतील. पंधरा मिनिटं लागतील. थोडासा विचार केला, म्हणजे या सकाळी नऊ वाजता. आम्ही नऊ वाजता गेलो, आपला हिशेब दाखवला, आपला सहाशे एक रुपया भाव बसतो रस्ता बसा झाला. त्यांना सगळ्या महाराष्ट्रानं अडीचशे रुपये केलते, केटकेन मला आम्ही अडीचशे रुपयाचे करार केलते. चला म्हणजे आपल्याला पैसे मिळाले, त्यांना दहा रुपये वाढवून दिले, त्यांना दोनशे साठ दिले, आपल्या सभासदांना सातशे दिले. त्यावेळेला पवार साहेब, आम्ही आणि उपाशी साहेब बसलो होतो, चर्चा चालली होती आणि साहेबांना उठून आत जायला लागले. म्हणजे साहेब, आमचाही भाव कोणाला लगेच बोलू नका, आम्हाला काय काही गोष्टी करायच्या नाही तर आम्ही अडचण करा. साहेब म्हणजे नाही नाही, आत गेले आणि आप्पासाहेबांना फोन केला, आप्पासाहेब छत्रपतीचा काय भाव बसतो? म्हणजे बसेल अडीचशे पावणे तीनशे. आणि अशा पद्धतीचा कारभार आहे. काय काय सांगायचं तुम्हाला. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, आपल्या वाडवडिलांनी उभी केलेली कारखानदारी, ही कारखानदारी आपल्या प्रपंचातलं बाजूला आपलं काय जातं बघा. ऊसावरती आपण बघतोय, भाजीपाल्यावर कधी पैसे मिळतात कधी मिळत नाही. ऊसाचं हमखास पीक आहे. का कारखाना सुरू झाला, कारखान्याचं बिल झालं, सगळी बाजारपेठ हलती. बाजारपेठेला एक चैतन्य निर्माण होतं आणि आपल्या प्रपंचाला सुद्धा हातभार लागतो. असा चांगला असणारा ऊसाचा धंदा, त्याच्यापासून मिळणारा चालणारा कारखाना, कारखान्यातून मिळणारा पैसा हे आपल्याला जतन करायचं आहे. आणि जतन करण्यासाठी ही कारखानदारी आपल्याला वाढवायची. एवढं ते थांबायचं नाही. शेजारच्या कारखाने आता वीस हजार टनाचे बावीस हजार टन झाल्या, का सतरा हजार टन झाले तर वीस हजार व्हायला गेल्या.
हा आहे बावीस हजार टनाचा कारखाना झाला, तीस हजाराचा झाला आहे. ते कारखाने आपल्या ऊस भराभरा आपल्या भागातला गोळा करतील. आपल्या कारखाना सीझन पाच महिन्याचा चार महिन्याचा होईल. आपल्याला सुद्धा आपले शेत वाढवून आपला जास्तीत जास्त बैल करायचा प्रयत्न करावा लागेल, तो आपल्याला करावा लागेल. बायपास काढावे लागतील, जेणेकरून आपल्याला दोन पैसे जास्त मिळवता येते, त्या पद्धतीने आपल्याला जावं लागेल. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो की आपले वाढ वाढल्याने हे कारखाना तरी आपण वाढवूया. त्याच्या बच्चांचं जीवनमान सुखी होईल, मुलाबाळांचं शिक्षण होईल, मुलीबाळांची लग्न होतील, वडीलधाऱ्यांची औषधाची सोय होईल, घरदारे होतील, आपलं आयुष्य सुसह्य होईल. याचा विचार करून आपण सर्वांनी येत्या बावीस तारखेला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये सहकार बचाव शेतकरी प्यायला लागत आहे. काय मला सांगू मला सांग.
सभासद भावानो, नुकतीच शेजारी सभा चाललेली होती आणि अजितराव पवारांनी आव्हान केलंय की मी चेअरमन डिक्लेअर केलाय, मी स्वतः चेअरमन आहे म्हणले. तुमची हिंमत आहे का तुमच्या गटाचा चेअरमन कोण? तर मी मित्रांनो सांगू इच्छितो, यशवंतराव चव्हाणांचा वारसा चालवून महाराष्ट्रातली औद्योगिक क्रांती ज्यांनी वाढवली त्या चव्हाण साहेबांचा वारसा जपणारे अण्णा हे आमच्या एकवीस आणि याच्या अण्णा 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 एक मिनिट, एक मिनिट भावांनो, एक मिनिट भावांनो, माझं त्यांना आव्हान आहे, महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ अण्णांचा राज्यातला भाव एक नंबर नेताल का अजितराव तुम्ही नेताल. आणि याच्या पुढे जाऊन चोवीस तारखेचा निकाल आल्यानंतर चव्हाण साहेबांचा विचार बाजूला ठेवणारे अजितराव, तुम्हाला परत चव्हाण साहेबांच्या चव्हाण साहेबांच्या समाधीवर प्रायश्चित्त घ्यायला जावं जावं लागेल. आणि आणि म्हणून आज महाराष्ट्राला आम्हाला दाखवून द्यायचं आहे, जसं अटल बिहारी वाजपेयींनी देश उत्तम चालवला त्याच पद्धतीने अण्णा महाराष्ट्राला मला दाखवून द्यायचं आहे. पंच्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा हा माळेगाव कारखान्याचा चेअरमन झाला. जिसके जिसके पास गन्ना है उसके पास, जिसके पास गन्ना है उसके पास, जिसके पास गन्ना है उसके पास. अण्णा दोन मिनिटात या ठिकाणी अण्णा समारोप करतील, मीटिंगचा समारोप अण्णा करतील.
मित्रांनो, दहा वाजायला आलेले, मी आपल्याला एकच विनंती करतो की बावीस तारखेला जे मतदान आहे ते मतदान आपण सर्वांनी शांततेनं पार पाडायचं आहे. तिथं आणखीन खेळ्या का केल्या जातील, आणखीन खेळ्या होतील, त्या सगळ्याला आपल्याला तोंड द्यायचं आहे आणि महाराज दाखवून द्यायचं आहे की जनता कोणाच्या बरोबर आहे बघा. अशा पद्धतीचा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की येत्या बावीस तारखेला आपण सर्वांनी किटलीच्या चित्रावरती जर दिसली किटली की मार शिक्का, कुठे काय जेवढ्या किटल्या दिसतील त्या सगळ्यावरती शिक्के मारा आणि आपलं जे सरकार बचाव शेतकरी ठरलंय ते प्रचंड बहुमतानं विजय करा, एवढंच सांगतो, थांबतो. जय जय भारत.
हॅलो, धन्यवाद अण्णा. आणि काकांचं कौतुक आहे, काकांनी या ठिकाणी चेअरमनची निवड म्हणजे पुढचं भावी नाव सांगितलंय. यानंतर मी रोहित जगताप यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करा. इथे.
या ठिकाणी मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची, बाबांनो, निकाल तर आपलाच आहे, परंतु उद्याच्या आणि परवाच्या दिवसात सतर्क राहा. ज्यांच्या काल बँकेतल्या याद्या मिळाल्या त्याच्यामध्ये मैताचं सुद्धा मतदान करा, अशा प्रकारचा संदेश आहे. आणि म्हणून आपण आपल्या सगळ्या एजंटना, पोलिंग एजंटना आपापल्या केंद्रावर एकाही मैताचं मतदान होऊ द्यायचं नाही. एकशे सदोतीस जणांची मैताची यादी त्यांनी काढली आणि त्याच्यामध्ये लिहिलाय आदेश मतदान करणे. मला सांगा, मैताची मतं सुद्धा यांना पुरवणार? अरे वरच्याचा आशीर्वाद तर तुमच्यावर नाहीच नाही, पण ह्या गोरगरीब शेतकऱ्याचा तरी घ्या.
आज या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला आणि वक्त्यांना, फारशा वक्त्यांना बोलायचं होतं, परंतु वेळ कमी असल्या कारणाने त्यांना बोलता आलं नाही, किंवा मलाही त्या ठिकाणी बोलता आलं नाही. मी एकच सांगतो, महाराष्ट्र राज्याचं लक्ष हे माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरती लागलेलं आहे आणि या सहा गटांमध्ये पंधरा गटावरती जास्त लक्ष आहे, कारण की मागच्या वेळेस मी उमेदवार असताना दोनशे पंधरा मतांना माझा पराभव झाला. आज मी सर्वांच्या साक्षीने सांगतो की सगळ्यात जास्त लीड पंधरा गटातून असेल आणि एवढं बोलतो थांबतो. धन्यवाद. आणि आपण सर्वजण इथे या ठिकाणी आला, आपलं सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी आप-, आपण एक ठाम निश्चय करूया की दिसली किटली मार शिक्का, दिसली किटली मार शिक्का आणि सहकार बचाव शेतकरी पॅनल आपण या ठिकाणी बहुमताने आपण या ठिकाणी विजय करू अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
या ठिकाणी सभा संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद.